तर ओके, आपण आज बाहेर जाणार आहे. तर आपण घालणार आहे आज व्हाईट शर्ट, ब्लॅक पॅन्ट आणि सॉक्स आहेत आणि हा रुमाल आहे आणि आपले आहेत black and white shoes. Okay, तर आपलं सेटअपकडे जरा लक्ष देऊ. हा टेबल भवन असाच असतो. इथे गाडीची चावी आणि पैसे बिशे इथेच पडलेले असतात. कोण पण माझा मित्र येऊन काय पण घेऊन जातो. ओके, तर हे बघा इथे जरा सेट केलेले आहे. तर आपलं फोन आणि इयरबड, आपण इयरफोन नाही घेणार आहे आज, इयरबड घेणार आहे आपण. वॉलेट इम्पॉर्टंट आहे भावनो, वॉलेटमध्ये पैसे खूप आहेत भावांनो. ओके, कोणाला सांगू नका. तर ओके, आपण ब्लॅक अँड व्हाईट शर्ट घालणार आहे म्हणून आज ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन घालणार आहे म्हणून ब्लॅक वॉच घेतलं आहे. फॉर्मल वॉच आपण घालत नाही आज, कारण का आज ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बो घातला आहे भावांनो. तर आपण बर्ड आपलं, अरे यार हँड वॉचमध्ये आपण हे घेऊन टाकू, मस्त आहे जरा आपली. अरे भाई ये तो सबसे इम्पोर्टेंट मामला है भाई, ये बोलता रहेगा कभी तो मेरे को पहन ले. तर हे चिल्लर पैसे थोडे इथे इयरफोन ठेवलेला आहे, ते बॉक्स आहे आणि पॉवर बँक सगळ्यात इम्पॉर्टंट आहे भावांनो. फोन डिस्चार्ज होऊ शकतो, त्यामुळे फोन आपण सोबत ठेवलेला आहे. ओके, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वस्तू म्हणजे आपली चावी, घराची चावी आणि विथ लायटर, कधीतरी कामाला येतो म्हणून सोबत ठेवला आहे. मी सिगरेट बिगरेट काय पित नाही. ओके, तर आपण आलेलो आहे आता रस्त्यावर. ओके, तर भाईने वन साईड आपण सगळा कॉम्बो सेटअप घेतलेला आहे. Okay, white shirt, black pant, okay and watch आपला. ओके, तर आपण आता चाललेलो आहे कुठे, तर तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. तर हिंट देऊन टाकतो, तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओ बघितले असेल, थंबनेल टायटल बघितलं असेल, आपण स्काउट्सची गाडी बघितलेली आहे आपल्या एका ओळखीच्या एरियात, म्हणजे माझी मैत्रीण राहते त्या एरियात. तर मी पहिला येऊन जाऊन असायचो त्या एरियात, कारण का आम्ही खूप सारे फिरायचो, एन्जॉय करायचो. अँड मैत्रीण म्हणजे ती आता कोण असेल तुम्ही सांगू शकता. तर <laughs> ठीक आहे, एन्जॉय करा. आणि ह्या एरियात आलं ना म्हणून जरा थंड थंड वाटतं, कारण का झाडं खूप आहेत. ओके, तर इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे इथे बिल्डिंग बाजूला, आणि आमच्या एरियात म्हणजे कन्स्ट्रक्शन खूप जोरदार लेवलला चाललेलं आहे, कारण का मेट्रो जवळ आहे. तर आपण आलेलो आहे, थोडंफार स्किप केलेलं आहे पटापट, आणि ह्या साईडला आलेलो आहे आउट साईडला, आणि हे आपलं मेट्रो आहे. ओके, आणि ती बॅक साईड आहे. ओके, ती बॅक साईडला म्हणजे खूप गरम होतं भावनो, एवढी गरमी चालली ना भावनो एवढी, म्हणून व्हाईट शर्ट घातलं आहे. ओके, आणि मुंबईत तर खूप गरमी चालली, बघू किती डिग्री सेल्सिअस चाललं आहे भाई, तुम्ही विचार करू शकत नाही. पाऊस पण पडत नाही भाई, आला तर 2 मिनिटासाठी येतो आणि परत जातो भाऊ, माहिती आहे काय, म्हणून अंगच एकदम ओलं ओलं होऊन जातो. ओके, तर भाई रस्ता क्रॉस करून घेऊ आपण पहिला. ओके, व भाई काय गाडी रोनक रोनक होती. ओके, आणि एवढ्या गरमीत पण भावांनो मी तुमच्यासाठी ब्लॉग बनवतो, तर एक लाईक करून टाका पटकन, सबस्क्राईब करून टाका, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ शेअर नाही केले त्यांनी शेअर करून टाका. ह्या व्हिडिओ आपलं ब्लॉग बिग सगळ्यासाठी येणार आहे. ओके, जरा मेट्रो खाली आलं तर बरं वाटलं भावांनो. ओके ओके, पण आपण अरे यार, पण आपण ह्या साईडला का आलो भाई? ओ भाई साहेब, म्हणजे चुकीचा रस्ता आहे भाई. ओके भाई, कोण बोलणार आहे? पोरगीच्या मागून आलाय भाई. एक स्किप स्किप, हां भाई, हां भाई, नॉन सेन्स. पोरगीच्या मागून नव्हतो गेलो, चुकून त्या साईडला गेलो होतो. आपल्याला मेट्रोनं जायचं, मी विसरून गेलो होतो भाई. हां, नाही तर काय भाई, फालतूगिरी. तर भावांनो आपण आलोय आता या मेट्रो साईडला, आणि भाई खूप, अरे खूप गरमी आहे भाई, खूप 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 गरमी आहे. आणि जरा ओ भाई साहब, जरा आतमध्ये मेट्रोच्या तिथे आलो की जरा आराम वाटलं, बरं वाटलं, थंड वाटलं. माझे पाय उचलत नाही तेवढ्या वरती आलो चालत चालत माझ्या आता.
ओपी बोलते भाई, पाय म्हणजे असं बघ ना, पाय दुखायला लागला. आणि खूप जण बोलत असेल भावांनो तू बॅक साईडने व्हिडिओ का बनवतोय, तर भाऊ माहिती आहे ना आपल्याला यूट्यूब चॅनल पण आहे Shelar गेमिंग, तिथे आपण फेस रिव्हील अजून केला नाही आहे आणि अजून पण फेस रिव्हील करणार नाही आहे. तर आता थोडे थोडे सबस्क्राईब वाढतील तसे तसे आपण फ्रंट फेस दाखवणार आहे. ओके, तर हे कन्सिडर करून घ्या. इथे रेल्वेचं तिकीट भेटलं, आपण तिकीट काढून घेऊ मेट्रोचं, सॉरी रेल्वेचं बोलतोय, मेट्रोचं तिकीट काढून घेऊ. काच करणं येणे भेंडी गवार विदाऊट टाईम वेस्टेड. तर भावांनो जर तुम्ही मेट्रोमधून प्रवास करत असाल तर हे तिकीट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का तुमच्या जेलमध्ये टाकू शकते तुम्हाला, या पहिला सांगतो भाई. आता इथून बॅग आपण एंट्री करून घेतलेली आहे. आता तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो भावांनो, हे तिकीट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का हे तिकीट एक्झिट करायला सुद्धा लागतं. ओके, मेट्रोमधनं तुम्ही जर प्रवास करत असाल तर एवढं लक्षात ठेवा, जे तिकीट तुम्ही घेता ओके ते एक्झिटसुद्धा करतं, म्हणजे जो ज्या स्टेशनवरून तुम्ही घ्याल त्या स्टेशनवरनं तुम्हाला एक्झिट करायला पण ते तिकीट मदत करतं. त्यामुळे असं समजू नका की तिकीट काम झालं म्हणून तिकीट टाकून दिलं, नाही, असं नाही आहे भावांनो. तर ते तिकीट ठेवा, इम्पॉर्टंट आहे ते, कारण का ते तिकीट एक्झिट करायला पण तुम्हाला मदत करतं. जे जे मुंबईत नाहीत मेट्रोने प्रवास नाही केला त्यांच्यासाठी आहे. ओके, बाकीचे हुशार ओके तुम्ही भाई. ओके, तर इथे आलेलो आहे मेट्रोला आणि मेट्रोचा तुम्ही सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करून घ्या. मी 2 मिनटं काय बोलत नाही. ओके ओके, बच्चे के दिल में पप्पा भाई लोक मेट्रो में गर्दी असते. हा फक्त एक स्टेशन असेपर्यंत मेट्रोला गर्दी असते. आता एक स्टेशन गेला की तुम्ही बघा दाखवतो तुम्हाला, बघा एक स्टेशन गेला ना भाई की गर्दी बिलकुल गायब, वन साईड गर्दी गायब होते, समजलं काय? हा इथे थोडंसं एक प्रोफेशनल स्टॉप आहे तो, म्हणजे खूप इम्पॉर्टंट स्टॉप आहे. आणि इथे बघा, इथे असं तुम्हाला एक्झिट करायला लागतं, इथे पण तुम्हाला हे ठेवल्याशिवाय एक्झिट एंट्री भेटत नाही, समजलं? हे ठेवल्याशिवाय तुम्हाला एंट्री पण भेटणार नाही, हे ठेवल्याशिवाय तुम्हाला एक्झिट पण भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हा भाई इम्पॉर्टंट आहे ते, ते ठेवल्याशिवाय तुम्हाला एंट्री भेटणार नाही, ते ठेवल्याशिवाय तुम्हाला एक्झिट भेटणार नाही. ओके, तर आपण आता आलेलो आहे स्टेशनला. ओके, स्टेशनवरून आता इथे थोडं बाहेर जाऊन आपल्याला तिकीट काढायला लागेल पहिला. तर इथे तिकीट काढायला खूप वेळ लागतो यार, किती पण काय पण करा, इथे तिकीट काढायला तुम्हाला टाईमच लागतो. आणि इथं जरा पुढे येऊन आपण दाखवतो तुम्हाला, बघा तिकीट ना इथे, म्हणजे तिकीट जर तुम्हाला कॅशने काढत असेल तर खाली जायला लागेल, पण एवढं खाली जायला मला आलाय कंटाळा, म्हणून मी ऑनलाईन काढतो भाई. कच करणं जीपे मारून कच करणं तिकीट काढतो, पण 5-10 मिनटं तरी लागणार मॅक्झिमम, वन साईड 5-10 मिनटं लागणार, मला माहिती आहे ना. तर मी बोललो होतो ना भाऊ तुम्हाला वन साईड 5-10 मिनटं लागणार, तर 5-10 मिनटं लागले. आता आपण भेटू डायरेक्ट स्टेशनला, थोडं सिनेमॅटिक व्हिडिओ तुमच्यासाठी एन्जॉय करून घ्या. ओके ओके बच्चे लोग.
ओके, आता तुम्हाला सांगतो बहिणी, मी इथं खरं खरं खूप खूप आधीपासून येतोय आणि खूप आधीपासून हा एरिया मला ओळखीचा आहे. पण माझ्या मित्राने मला त्या दिवशी फोन केला आणि बोलला की इथे स्काउटची गाडी आहे. तर मी शॉक झालो, बोललो बघतो, ओ भाई साहेब, इथे 1 2 3 3 4 4 TC उभे आहेत भावनो. परत एकदा सांगतो, रेल्वेचा प्रवास फुकट करत असाल तर तिकीट करून करत जा भाऊ, कधी कधी कोणाची वेळ येईल काय सांगता येत नाही. ओके, तर बघू आता आपण स्काउटच्या एरिया जाऊन आणि काय होतं की खरंच आहे का तिथे गाडी. कारण का माझी मैत्रीण, त्याच्या मैत्रीण म्हणजे माझी एक्स आहे, ती पुढच्या एरियात राहते आणि स्काउटची गाडी मागच्या एरियात आहे. ओके, लिटरली तर मला पण माहीत नव्हतं, पण मी पण चेक करू आज जाऊन. ओके अँड ओके, इथे आलेलो आहे, पोचलेलो आहे, एन्जॉय केलेला आहे आपण. आणि खरं खरं लिटरली सांगायचं तर मला खरंच वाटत नाही तिथे स्काउटची गाडी असेल का माझ्या मित्रांनी मला गंडवलेलं असेल साक्षरता. पण मलाही असं ऐकायला आलं की माझ्या मैत्रिणी, बघा इथून सरळ गेलं की ती माझी एक्स राहते अँड इकडून मागे गेलं की म्हणजे इथेच मागच्या गल्लीतच सांगितलं त्याने, तर आपण चेक करून येऊ. ओके, तर बघू आपण आणि मजा घेऊ. खरंच गाडी असली तर आपण एन्जॉय करू तिथे. आणि मला असं वाटत नाही गाडी असेल, कारण का मला गंडवल्यासाठी, कारण का मी ह्या एरियात आलेलो आहे पण ह्या गल्लीत गेलो नाही मागच्या कधी. ओके, तर बघू आपण काय होतं आता. एन्जॉय this video आणि जाऊन बघू लेफ्टला जरा असं. मला मित्रावर भरोसा नाही, पण ठीक आहे, आता काय बोला, मित्र म्हणजे मित्र असतात भावनो, काय बोलले तरी ऐकायला लागतं आपल्याला. ओ भाई साहब, ओ भाई भाई भाई, खरंच गाडी उभी आहे. ओ भाई साहब, एक नंबर भाई, एक नंबर. I love you, love you बच्ची. खरंच बोलला रे, मला खोटं वाटत होतं भाई, इच्छा गावात. आणि हा बघू पहिला स्काउटच्या गाडीचा नंबर तोच आहे का, MHUNKL. ओ भाई साहब, स्काउटचीच गाडी आहे.
स्काउटच्या गाडीची फोटो घेण्यासाठी हो किती मेहनत करतोय, किती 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 मेहनत करून राहिला भाई. अच्छा, मैं क्या बोल रहा है भाई, तू फोटो लिया है लेकिन गाड़ी किसका मालूम तेरे को?
मालूम है, स्काउट है ना.
Yes bro.
हम लोग भी भाई.
Bro, या ब्रो.
तर इथे एक पोरगा दिसलेला मला थोड्या वेळापूर्वी आणि त्याला पण आपण विचारलं. आणि इथे खूप सारे येतात स्काउटच्या गाडीसोबत फोटो काढतात आणि जातात. तर स्काउटला इज्जत आहे भावनो. गाडीचा नंबर एकदा तुम्ही चेक करू शकता, परत एकदा त्याच्या इंस्टाग्राम हँडलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. इथे आपण जवळजवळ अर्धा एक तास थांबलोय भावनो, एक दोन दीड दोन तास थांबलोय. ओके, तर मला खूप वाटलं, खूप जण आले, खूप जण स्काउटच्या गाडीसोबत काढले. तर आपण आता चालू इथनं, tata bye bye see you बच्ची के दिल में पप्पा आणि 2 एव्हरेज वाली गाडी अशा श्रीमंतच्या भाषेत त्याला सांगून तर आपण इथनं निघतोय भावना. भेटू आपण अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata bye bye see you. आपण दुपारी 12 वाजता आलो होतो आणि दुपारचे आता 4 वाजले, तर आपल्याला घरी जाणं गरजेचं आहे भावना, खूप वेळ झालेला आहे. ओके, तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata bye bye and see you. Okay, तर अशाच व्हिडिओ येत राहणार.